Hello everyone, welcome to OO Academy. पहा, जुलै आणि ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये सरळ सेवेच्या कोणत्या कोणत्या अपकमिंग वेकन्सीज ज्या आहेत त्या येऊ शकतायत, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच तुम्हाला सर्वांना माहिती की बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये सध्या वेकन्सी येत आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही एक्झाम आहे ती सुरू झालेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती आता कंप्लीट झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग पहा, JNM ची वेकन्सी आल्या होत्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये. तसेच lab technician, lab assistant, pharmacist, पशुधन पर्यवेक्षक या सगळ्याच्या ज्या आहेत वेकन्सीज त्यामध्ये आलेल्या होत्या. त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जातात. तसेच जे काही लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता आणि तसेच बघा, तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर पाहू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. तर पुढे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सरळ सेवेच्या कोणत्या कोणत्या अपकमिंग वेकन्सीज ज्या आहेत त्याची ऍडव्हर्टाईज जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये येऊ शकते. त्यामध्ये बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये येणाऱ्या नवीन सरळ सेवा जाहिराती कोणत्या कोणत्या असणार आहेत. पहा, पहिले तर नगर परिषदची जी काही वेकन्सी येणार आहे, बऱ्याच दिवसांपासून आपण बघत आहोत की नगर परिषदची भरती जी आहे ती येणार आहे आणि या वीकमध्ये किंवा नेक्स्ट वीकमध्ये अपकमिंग तुम्हाला ही ऍडव्हर्टाईज दिसू शकते की नगर परिषदमध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग वेकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत. त्यानंतर बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग याच्यामध्ये आरोग्य सहाय्यक असेल, तसेच ANM, JNM या सगळ्याच्या वेकन्सीज ज्या आहेत सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पण येणार आहेत आणि ही ऍडव्हर्टाईज देखील जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अपकमिंग असणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स जे काही आरोग्य सहाय्यक असेल, तसेच ANM, JNM याच्यासाठी जे प्रिपरेशन करत आहेत त्यांनी तुमचा अभ्यास सुरू ठेवायचा आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात भरती जी आहे ती दिसू शकणार आहे. तसेच पशुसंवर्धन भरती याच्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक सारखी पोस्ट असू शकते आणि बऱ्याचशा पोस्ट जे आहेत ते येणार आहेत. मग पशुसंवर्धन भरती देखील तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट मध्ये त्याची ऍडव्हर्टाईज जी आहे ती अपकमिंग आहे. तसेच तुम्ही बघा, अंगणवाडी सुपरवायझर 2025. आता अंगणवाडीमध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा या दोन्ही मार्फत जी आहे भरती प्रक्रिया राबवली जाते. 2024 ची भरती प्रक्रिया जी आहे ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. मग 2025 ची ती काही ऍडव्हर्टाईज आहे ती आता या जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. बघा, ऍडव्हर्टाइजमेंट अंगणवाडीचे देखील येणार आहे. डायरेक्ट सरळ सेवेमार्फत अंगणवाडी सुपरवायझर हे पद जे आहे ते भरलं जाणार आहे आणि अंतर्गत मध्ये अंगणवाडी मुख्य सेविका हे जे काही पोस्ट असते त्या रिगार्डिंग पण ही अपकमिंग वेकन्सी असणार आहे. त्याच्यानंतर अन्न आणि औषध प्रशासन म्हणजे FDA.
Food and drug department याच्यामध्ये पण बऱ्यापैकी प्रमाणात तुम्हाला जे काही आहेत वेकन्सी दिसून येणार आहेत. सरळ सेवेमार्फत याची जी काही आहे ती एक्झाम कंडक्ट केली जाते. मग TCS conduct करेल. आपल्याला एक्झॅक्ट ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर समजणार आहे की जी काही एक्झाम कंडक्ट होणार आहे ती TCS की IBPS पॅटर्ननी ती एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. पण सध्या जी काही आहे FDA मध्ये पण भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे आणि त्याची अपकमिंग वेकन्सी जी आहे ती जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला दिसून येऊ शकते. त्याच्यानंतर सध्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेची एक्झाम जी आहे 16 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि बाकीचे जे काही नागपूर महानगरपालिकेची पण याच्या आधी एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती. त्याच पद्धतीने बाकीच्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्यामध्ये ठाणे आहे, पुणे असेल, वसई विरार आहे किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे. तर या महानगरपालिकांवरती पण जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या की किती महानगरपालिकांमध्ये किती जागा ज्या रिक्त आहेत आणि मंजूर झालेल्या आहेत. तर त्यावरती पण व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर या सगळ्या महानगरपालिकांमध्ये तुम्हाला येणाऱ्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाऊ शकते आणि तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामध्ये बघा ANM, JNM असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन, या सगळ्यासाठी ज्या आहेत मोठ्या प्रमाणावरती वॅकन्सीज ज्या आहेत त्या दिसून येणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका तर त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा ज्या जागा आहेत त्या वेकंट आहेत. त्यानंतर बघा तलाठी भरती ही सुद्धा बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग आहे. तर तलाठी भरती देखील जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये येऊ शकते अशी आमच्यापर्यंत सूचना मिळालेली आहे की तलाठीची भरती जी आहे ती देखील भरती प्रक्रिया जी आहे ती जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होऊ शकते. त्याची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती अपकमिंग आहे. DMER ची वेकन्सी आलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि DMER मध्ये पण सध्या ANM JNM ची पोस्ट नाही आणि विभागनिहाय DMER ची वेकन्सी जी आहे ते रिलीज झालेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे DMER च्या वेकन्सीमध्ये सध्या जी मोठ्या प्रमाणात पदं आहेत ती लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि औषध निर्माता ही आहेत. ANM JNM ची पदं नाहीयेत. त्याच्यामुळे DMER ची नेक्स्ट जी वेकन्सी असणार आहे ती देखील तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये विभागनिहाय किंवा जिल्हानिहाय जी काही DMER ची भरती आहे ती तुम्हाला दिसून येऊ शकते. आणि DFSL मध्ये पण जी काही अपकमिंग सरळ सेवेची भरती होणार आहे ती त्याची ऍडव्हर्टाईज देखील जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये येणार आहे. तर या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जे आहेत जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहेत. त्याच्यामुळे स्टडी करणारे स्टुडंट आहात तुम्ही सर्व, तर तुमचा अभ्यास जो आहे तुम्ही त्याच पेसने म्हणजे त्याच स्पीडनी सुरू ठेवायचा आहे. या ऍडव्हर्टाइजमेंट आल्या की त्याच्यानंतर तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जास्त कालावधी दिला जात नाही, कारण अपकमिंग ज्या काही आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला स्टडी करण्यासाठी एक लिमिटेड टाइम मिळणार आहे ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास जो आहे योग्य पद्धतीने सुरू ठेवा. आणि याच रिगार्डिंग ज्या काही आहेत बॅचेस देखील अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. तर तुम्हाला काही गायडन्सची गरज असेल किंवा तुम्हाला सिलेक्शन चे चान्सेस इन्क्रीज करायचे असतील, डेफिनेटली तुम्हाला जो काही बॅचेसमध्ये आहे तो गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे.
आणि तुम्हा सर्वांना माहिती की DMER ची वेकन्सी आलेली आहे आणि DMER ची फॉर्म फिलिंगची प्रोसेस सध्या कंप्लीट झालेली आहे. तर त्याच्यासाठी देखील या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि फार्मासिस्ट याच्यासाठी मोठ्या प्रमाणात यामध्ये वेकन्सी आलेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. सो या रिगार्डिंग या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यामध्ये तुमचे काही डाऊट असतील, तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सरळ सेवेच्या कोणत्या वेकन्सीज ज्या आहेत त्या तुम्हाला दिसून येणार आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मग त्याच्यामध्ये कोणत्या डिटेल वेकन्सीज असणार आहेत, त्याच्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.